पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागले. ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यावर वेळ आणली. स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक. त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्र सोडता येत नाही. आणि इथंच खरं मराठी जिंकलेले, इथंच मराठी जिंकले. एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली. आणि ते त्यांच्यावरती स पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या स्वैराची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळं. तशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. याचा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिलेला नाही.
थांबा थांबा, दोन मिनिट थांबा. मीडियावाले येऊ द्या ना, मीडियावाले येऊ द्या ना.
ते तीन तारखेला बैठक लावलेली आहे आपण नारायणगडावर. तयारी पूर्ण महाराष्ट्रभर नारायणगडाच्या कार्यक्रमात सुरू आहे. सहा करोड मराठ्यांची नऊशे करोडची सभा होते, तिची तयारी गावखेड्यात सुरू आहे. अंतिम बैठक तिची नियोजनाची आणि तयारीची आणि पाहणीची ही तीन मेला लावलेली.
मला काल धनंजय मुंडे तुळजापूर दौऱ्यावरती होते, त्यांना आरक्षणाबाबतीत प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलं की काही लोक या महायुती सरकारनं आरक्षणाचा प्रश्न सोडवलेला आहे, मात्र काही लोक त्याच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न करतात. प्रत्यक्ष असं त्यांनी नाव न घेता टीका केली आपल्यावर.
नाही आता काय आता
खाली घ्या थोडं, थोडं हात घ्या ना.
नाही, समज गैरसमज असण्याचं काही कारण नाही. मी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की मी राजकारणात नाही आहे, राजकारण माझा मार्ग पण नाही आहे. मी ना महायुतीला निवडून द्या म्हणलं ना महाविकास आघाडीला. कुठला अपक्ष उभा केला आहे मी तर अजिबात नाही, कोणाला पाठिंबा पण.
परंतु पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय, निवडूनच यावं उभा राहावं असं काय नाही, पाडण्यात खूप मोठा विजय. मराठ्यांनी पाडायचं सुद्धा शिकलं पाहिजे. यावेळेस जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी एकच या बाजूनं असेल त्याला मराठा समाजाने सहकार्य करावं. तर मराठ्यांची ताकद दाखवणं खूप गरजेचं आहे आणि मराठा समाज शंभर टक्के यावेळेस दाखवणार आहे. त्यांना काय इशारा जाय तो गेलेला
तर काय
देशाचे पंतप्रधान प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकी मतदारसंघामध्ये अ, सभा घेत आहेत. आपल्या मराठा आरक्षण त्यांच्यावर काय द- दडपण आलं आहे का?
त्यांनाच माहीत आता
मला सांगा, काय फॅक्टर राहील आता सध्या निवडणुकीचा, काय अंदाज वाटतो तुम्हाला, कुणाच्या बाजूने समाज राहील, ओबीसीचं मतदान कुठं राहील आणि मराठा समाजाचं कसं राहील?
नाही. आता मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या बाजूने असणार आहे. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या आणि मराठा कुणबी एकच कायद्याच्या बाजूने असणार आहे. आता आमचा अपक्ष किंवा कुठलाच उमेदवार नसल्यामुळं समाजाचा नाविलाज आहे, त्यांना पर्याय नाही. परंतु मराठा समाज यावेळेस बरोबर कार्यक्रम दाखवणार आहे.
मी आपल्याला आता प्रश्न विचारला होता, धनंजय मुंडे असं म्हणतायत की आरक्षणाच्या आडून राजकारण करण्याचा प्रयत्न केला जातो अप्रत्यक्षपणे.
पाटील, एक प्रश्न आहे.
नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत, मला नाही माहीत. राजका आरक्षणाच्या आडून राजकारण केलं जातं की नाही ते धंदे त्यांना माहीत आहेत, कारण त्यांना मिळालं आहे. त्यांना नाही आहे गोरगरिबाची जाणीव. आरक्षण कशाला लागतंय, राजकारण कोण करतं, राजकारण करायचं असतं ना तर त्यांच्या चार पिढ्या मराठी निवडूनच दिल्या नसतं. चार पिढ्या आजही त्यांना मराठा समाज विरोधक मानत नाही. पण आता त्यांच्या काही लोकांना द्वेष आहे मराठ्यांचा, त्याच्यात जरा त्यांनी बदल केला तर बरं होईल.
पाटील, लोकसभेचा निवडणुकीचा टप्पा संपल्यानंतर तुमचा कुठला प्रचार, तुमचा टप्पा कुठला सुरू आंदोलनाला? म्हणजे मधला जो काळ आहे लोकसभेचा आणि मधला, त्याच्यामध्ये तुम्ही काय नियोजन करणार आहात नेमकं?
आता काय नाही, नियोजन आम्ही सुरू केलंय, नियोजन असणार नाही आहे, नियोजन आम्ही सुरू केलंय. लोकसभेला आम्ही नाही येत, लोकसभेला आम्ही नाही येत हे खरं आहे.
विधानसभेला उमेदवार देताल का पाटील?
ए दोन दोन मिनिटं आहे भैया, थांब.
परंतु
हो पाटील,
लोक विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासूनच करतो.
हं.
जर त्यांनी सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा कुणबी एकच जर नाही दिलं विधानसभेला मात्र ताकदीनं आम्ही मैदानात
हं.
पाटील केंद्रीय मंत्री दौरे करतायत, पंतप्रधान दौरे करतायत, मात्र मराठा आरक्षणाचा विषय जो आहे तो केंद्राच्या अखत्यारीत आहे, मात्र त्याच्यावर कुठे भाष्य होत नाही. आपण काय त्याची मागणी किंवा काही पत्र देणार आहे किंवा काय असं कळवणार आहे की ते सत्ताधारी नेते
दिलंय, आम्ही त्यांना एकदा दिलेलं आहे. आणि एवढं म्हणजे देशव्यापी आंदोलन आंदोलन हे लहान नाही आहे, त्यांना लक्ष नाही आहे. परंतु आता तुम्ही म्हणताय पंतप्रधान सगळे केंद्रीय मंत्री कामाला लागले, ही मराठ्याच्या एकजुटीची ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यावर वेळ आणली. स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक. त्यामुळं मोदी साहेबांवर आज अशी वेळ आली की त्यांना महाराष्ट्र सोडता येत नाही. आणि इथंच खरं मराठी जिंकलेले, इथंच मराठी जिंकले. एकजुटीला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली. आणि ते त्यांच्यावरती स पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळं. दशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. याचा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिलेला नाही.
म्हणजे मराठा आरक्षणाचा परिणाम आहे, हा मागणीचा परिणाम आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याचा परिणाम आहे.
का नाही होणार कधी मराठा? चला विचारले तुम्ही म्हणून सांगतो आता. चला इतक्या पवित्र जागेवर सांगणं हेही माझं एक भाग्यच म्हणतो मी तुम्हाला. इतका द्वेष का बरं केसेस केल्या? मराठा कधी बरं भाजपच्या विरोधात होता? जर मराठा भाजपच्या विरोधात होता एकशे सहा आमदार निवडून दिले असते का मराठ्यांनी? सत्तेवर आम्हीच बसवायचे, आमच्याच आई बहिणीचे डोके फोडायचे, आमच्यावरतीच गुन्हे दाखल करायचे. आत्ताही चालू आहेत आज. इतका द्वेष. आणि हे फक्त स्थानिक भाजपच्या नेत्यांना, आणि याचे परिणाम भोगायला लागलेत मोदी साहेबाला, पंतप्रधानांना. इथं बसून त्यांना ठाण मांडायची वेळ आली. मराठ्यांच्या एकजुटीतच इथं विजय.
ओके, चलो, thank you.
चला धन्यवाद.
धन्यवाद.